नमस्कार मित्रांनो, करवडी फाटे या ठिकाणी आज प्रेक्षणीय अशा बिनजोडच्या शर्यती आपल्यालाच पाहायला मिळणार आहेत. त्याविषयीच आपण ह्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. पण मित्रांनो, त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त भव्य बिनजोड मैदान मुंबई आणि घाटावरील मालकांना आग्रहाचे निमंत्रण आहे. दरबार केसरी हे मैदान आज रविवार दिनांक 25/8/2024 रोजी पार पडणार आहे. मित्रांनो, हे बिनजोड शर्यत मैदान करवडी फाटी या ठिकाणी पार पडणार आहे. तुम्ही फोटोमध्ये पाहत आहात, या मैदानामध्ये फाटी ओली होऊ नये किंवा पावसाचा काही अडथळा येऊ नये म्हणून ही फाटी पूर्णपणे झाकून ठेवण्यात आलेली आहे मित्रांनो. आणि ही फाटी आजच्या या मैदानासाठी सज्ज आहे. या ठिकाणीच हे बिनजोडचं भव्य दिव्य मैदान मित्रांनो पार पडणार आहे. मित्रांनो, आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी मानकरी बकासूर देखील मित्रांनो या बिनजोड शर्यत मैदानासाठी मित्रांनो सज्ज झालेला आहे. आणि या आजच्या बिनजोड शर्यत मैदानामध्ये आपल्याला बकासूरची प्रेक्षणीय अशी लढत मित्रांनो पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार बिनजोड हा आजच्या या बिनजोड शर्यतीसाठी डाव्या खांदीने पब्लिकने मित्रांनो पळण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. कारण मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, बराच वेळा बिनजोड शर्यतीमध्ये बकासूरसोबत पळणारा नंदी हा पब्लिकच्या बाजूनं दबकून पळत असतो किंवा व्यवस्थित पळत नाही, त्याच्यामुळे बऱ्याच वेळा अडचणी येत असतात. आणि मित्रांनो, बकासूरची शर्यती मैदानामध्ये गेल्यानंतरच धरली जाणार आहे. ते कोणाबरोबर होणार आहे हे आपण आपल्याला या व्हिडिओमध्ये तुम्हाला लवकरात लवकर अपडेट देण्याचा मित्रांनो प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, भुंगाचाही बिनजोडचा बॅनर हा 3-4 दिवसापूर्वीच मित्रांनो सोडण्यात आलेला आहे, तो तर आपण पाहिलेलाच आहे. करवडी फाटी 25 तारखेला फिक्स राहील. त्याचबरोबर 11 गुंड्या आणि 11 बादल्या आणि 11 बोकड असं हे बिनजोड शर्यतीचं चॅलेंज, ओपन चॅलेंज मित्रांनो देण्यात आलेलं आहे. आणि याच्यासाठी त्यांच्या मालकांनी सांगितलेलं आहे की कोणत्याही साईटने भुंगाला जोड देण्याचं ओपन चॅलेंज या बिनजोड मैदानामध्ये करण्यात आलं आहे. तेही मैदानामध्ये मित्रांनो पाहण्यासारखं राहील की या भुंगाला कोण जोड होतो, ही एक मित्रांनो 100% प्रेक्षणीयच लढत अशी आपल्याला या मैदानामध्ये पाहायला मिळणार आहे. बिनजोडचा बादशाह मथुर हा देखील मित्रांनो या करवडी फाटीमध्ये 100% मित्रांनो उपस्थित राहणार आहे. फक्त मित्रांनो, मथुर संबंधित एक मोठा ट्विस्ट होण्याची शक्यता आहे, कारण मथुरने या शर्यतीसाठी नाव तर सोडले नाही, पण मित्रांनो मथुर एक प्रेक्षणीय लढत अशी धरण्याची दाट मित्रांनो शक्यता आहे आणि तुम्हाला ते मैदानात पाहायलाच मिळणार आहे.
बऱ्याच मोठ्या उलाढाली आजच्या या बिनजोड शर्यत मैदानामध्ये मित्रांनो 100% होणार आहे. ते तुम्हाला काही वेळातच कळणार आहे आणि आपणही त्याच्याबद्दल तुम्हाला वरचेवर अपडेट आपल्या या चॅनलद्वारे देणार आहोत. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला वरचेवर आजच्या या बिनजोड शर्यतीच्या सर्व अपडेट आपल्या या यूट्यूब चॅनलवरती देण्यात येतील. धन्यवाद.